शिवकाळात राजद्रोह या गुन्ह्याला शिवरायांनी कधीही माफ केलेलं नाही याचं एक उदाहरण म्हणजे चंद्रराव मोऱ्याला जावळीत घुसून त्यांनी धडा शिकवला त्याचबरोबर त्याच्या दोन जवान पोरांना जावळीच्या खोऱ्यातून फरफटत नेऊन पुण्याच्या भर बाजारात त्यांची मुंडकी उडवली व गद्दारांचा समूळ नाश केला स्वराज्यात नियम आणि निष्ठेलाच किंमत होती पण शिवरायांच्या बरोबरची स्वामिनिष्ठ माणसं शंभूराजांच्या काळात फिरली व राजद्रोहापर्यंत पोहोचली म्हणूनच शिवरायांप्रमाणेच शंभूराजांनी अनाजी व त्याच्या सहकाऱ्यांना कडक शासन केले मित्रांनो आज आपण शंभूराजांनी अनाजी पंतांना हत्तीच्या पायी का दिली याबद्दल बोलणार आहोत तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मराठ्यांच्या इतिहासाला फितुरीचा शाप आहे याच फितुरीला चाप बसवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी फितुरांना कठोर शिक्षा ठोठावले होते त्यापैकी एक शिक्षा म्हणजे हत्तीच्या पाय देणे अनाजी तत्तो सुरुवातीपासूनच प्रचंड महत्वाकांक्षी आणि बुद्धिमान पंडित होते तसेच शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाचे प्रमुख पद त्यांच्याकडे होते अनाजी शिवरायांप्रती स्वामिनिष्ठ होते पण शंभूराजांचा मात्र ते द्वेष करत होते सर्वप्रथम जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटक स्वारीला गेले तेव्हा सोराबाईंवर आपल्या विचारांचा पगडा बसवला आणि कटकारस्थान रचण्यास सुरुवात केली शंभूराजांना येसुबाईंसह स्वराज्यातून बाहेर जाण्यास भाग पाडले तेव्हा शंभूराजे पन्हाळगडी गेले जेव्हा ही बातमी शिवरायांच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी शंभूराजांना परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले त्यात सुद्धा अडथळा आणण्यासाठी सौऱ्याबाईंची मंदरणी करत सुरू हो केला याच काळात छत्रपती शिवाजी महाराज आजारी पडले आणि त्यांचा अंतसमय जवळ येत असल्याचे त्यांना समजताच शंभूराजांविरोधात बंदोबस्त आणि योजना गुप्तपणे ते रचू लागले शिवरायांचा आजार वाढत होता पण त्याची खबर शंभूराजांना कळू नये याची पूर्ण खबरदारी अनाजी व त्याचे सहकारी घेत होते शिवरायांच्या निधनानंतर त्यांच्या मृत्यूची बातमी ही शंभूराजांपासून लपवली गेली त्यानंतर अनाजी पंतांनी शिवरायांच्या मृत्यूनंतर अवघ्या अठरा दिवसातच सर्वाधिकार आपल्याकडे घेऊन दहा वर्षाच्या राजारामांचे मंचकारोहण केले आणि इतर सहकाऱ्यांना सोबत घेऊन शंभूराजांना अटक करण्यासाठी पन्हाळगडाकडे निघाले तसेच सोयराबांची मंदरणी करून हंबीरराव मामासाहेबांना अनाजी पंतांच्या सोबत जावे यासाठी दबाव निर्माण केला शंभूराजांना अटक करण्यासाठी आज्ञापत्राची आवश्यकता होती ते आज्ञापत्र बनवून देण्यासाठी बाळाजी पंतांनी नकार दिला होता तेव्हा ते, ते आज्ञापत्र अनाजीने त्याच्या मुलाकडून लिहून पाठवले पण स्वामिनिष्ठ हंबीररावांना सोयराबाईंचा पक्ष मान्य नव्हता तसेच अनाजी पंतांचे हंबीरराव असलेले उद्धट आणि गैरवर्तनामुळे हंबीरराव अनाजी पंतांवर चिडून गेले हे सर्व जेव्हा पन्हाळगडी पोहोचले तेव्हा हंबीररावांनी शंभूराजांची बाजू घेत सारा खेळ पलटवला शंभूराजे आणि हंबीररावांनी सर्वांना अटक करून रायगडावर आणले आणि कैद केले राजाराम महाराजांनी सोयराबाईंना नजर ठेवलं हो गेलं शंभूराजे रायगडावरून स्वराज्याचा कारभार सांभाळू लागले याच दरम्यान शंभूराजांवर अन्नातून विष देऊन मारण्यासाठी विषप्रयोगही झाला पण सुदैवाने तो फसला या विषप्रयोगासाठी अनाजी पंतने ज्या लोकांना नेमले होते त्यांना सुद्धा पुरावा सापडू नये म्हणून मारून टाकले गेले कालांतराने शंभूराजांना अष्टप्रधान मंडळ नेमायचे होते पण शिवरायांचे जे मंडळ होते त्यातील लोकांची हुशारी आणि पूर्वपुण्य यातून त्यांना पुन्हा एक संधी द्यावी म्हणून शंभूराजांनी सर्वांना माफ केले आणि मंडळातील पदे वाटून दिली अनाजींना शंभूराजांनी माफ केल्यानंतरही पश्चाताप न पावता सुडाची भावना त्यांच्या मनात होती थोड्या कालावधीनंतर स्वराज्यात अकबर शंभूराजांची मदत मागण्यासाठी तसेच आश्रय घेण्यासाठी आला अनाजीने त्याच्या साथीदारांच्या मदतीने अकबराशी संधान बांधून स्वराज्याचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला आणि अर्ध स्वराज्य अकबराला देण्याचं कबूल केलं तसेच शंभूराजांच्या नावे खोटे पत्रव्यवहार सुरू केले अकबरासोबत आलेल्या राजपूत राजा दुर्गादास राठोड याला याबाबत संशय येतो त्यामुळे तो, तो पत्र ते पत्र ती पत्र घेऊन शंभूराजांना भेटतो जेव्हा शंभूराजांनी राजमाता सोयराबाई यांना नजरकैद केलं तेव्हा त्यांच्याकडून स्वराज्यविषयक सर्व हक्क काढून घेतले होते पण तरी अनाजी पंतांनी जे आज्ञापत्र अकबराला देण्यासाठी आणले होते त्यावर हक्क नसतानाही सोयराबाईंनी आज्ञापत्रावर शिक्क्याची मोर उमटवली होती आणि हेच पत्र शेवटी शंभूराजांच्या हाती पडले आणि अनाजींचा सगळा खेळ उघडा पडला याकरिता अनाजींनी कोणाच्याही संमती घेण्याची तजदी किंवा कष्ट घेतले नाही सोयराबाईंना हाताशी धरून केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी स्वतःच्या दरार्यावर व सामर्थ्यावर फाजील विश्वास ठेवून राजाराम राजांचे नाव पुढे केले व सर्व राज्यघरबार आपणाकडे ठेवण्याची महत्वाकांक्षा धरली सर्व कटकारस्थान समजल्यानंतर नंतर शंभूराजांनी अनाजी देतो व त्याच्या सहकाऱ्यांना सर्वांना हत्तीचे पाय दिले शिवरायांप्रती निष्ठा बाळगणारे अनाजी शंभूराजांविरोधात फितूर झाले कारण निष्ठेपेक्षा महत्वाकांक्षा वरचड ठरली